ऑपरेशन सिंदूर आणि शस्त्रविरामानंतर आता भारतीय सुरक्षा यंत्रणांनी देशांतर्गत कारवाईला सुरुवात केली. याचाच एक भाग म्हणून मुंबई विमानतळावरून 17 मे रोजी आयसिसच्या 2 संशयित स्लीपर सेल्सच्या सदस्यांना अटक करण्यात आली. इतकंच नाही तर हरियाणामध्ये सुद्धा पाकिस्तानी गुप्तचर विभागाला माहिती पुरवण्याचा संशय असलेल्या 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं आणि याच 6 जणांमधलं एक नाव म्हणजे jyoti malhotra. सोशल मीडियावरील influencer, travel vlogger jyoti malhotra हिचं नाव आणि तिचे व्हिडिओज आपणही कदाचित पाहिले असतील. आता मागील काही दिवसांपासून हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि यावेळी त्याचं कारण म्हणजे jyoti malhotra हिच्यावरती पाकिस्तानी गुप्तचर विभागाच्या अधिकाऱ्यांना भारतातील संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप लगावण्यात आलाय. हिसार येथील सिव्हिल लाईन मधून ज्योती हिला अटक करण्यात आली आहे. तिच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्यात आले. मागील काही दिवसांपासून jyoti malhotra हे नाव सोशल मीडियावरती सुद्धा प्रचंड ट्रेंडिंग आहे. मात्र ही jyoti malhotra नेमकी आहे कोण, ती पाकिस्तानी गुप्तचर विभागातील अधिकाऱ्यांच्या संपर्कात कशी आली आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याप्रमाणे ज्योतीवरती आरोप आहेत त्याप्रमाणे ज्योती ही पाकिस्तानच्या गुप्तचर विभागाला नेमकी कशी माहिती पुरवत होती, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. jyoti malhotra उर्फ ज्योती राणी ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. ट्रॅव्हल व्लॉग्स म्हणजेच प्रवास करतानाचे विविध व्हिडिओ ती आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरती पोस्ट करत असते. तिचे यूट्यूबला तब्बल 3,80,000 सबस्क्रायबर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर तब्बल 1,32,000 लोक हे ज्योती मल्होत्राला फॉलो करतात. तिने मागील काही दिवसांमध्ये तब्बल 2 वेळेला पाकिस्तानला भेट दिली होती, हे तिच्याच अकाउंटवर असलेल्या फोटोज आणि व्हिडिओजमधून स्पष्ट होतं. इतकंच नाही तर याच ज्योती मल्होत्राने पाकिस्तानी गुप्तचर विभागाच्या एका अधिकाऱ्याबरोबर बालीला सुद्धा प्रवास केला होता, असाही आरोप आता लगावण्यात येतोय. ज्योतीच्या पेजवर असलेल्या विविध पोस्टमध्ये पाकिस्तानची सकारात्मक बाजू दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय असं सुद्धा आता नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. याचीच काही उदाहरणं शेअर करत सोशल मीडियावरती आता ज्योती मल्होत्राचं नाव हे वारंवार ट्रेंडमध्ये येते. ज्योती मल्होत्राच्या अकाउंटवर असलेले पाकिस्तानमधील व्हिडिओ हे सुमारे 2 महिने आधी पोस्ट करण्यात आले होते आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे नेटकऱ्यांचा असा आरोप आहे की या व्हिडिओजच्या माध्यमातून पाकिस्तानचं सकारात्मक चित्रण करावं असा ज्योतीने प्रयत्न केलेला दिसतोय. ज्योतीचा सोशल मीडियावरील प्रभाव पाहता तिचा वापर करून परदेशी एजंट्सनीच हे व्हिडिओ शूट करून घेतले असावेत असा तपासकर्त्यांचा सुद्धा अंदाज आहे. ज्योतीने आपण अटारी वाघा बॉर्डर क्रॉस करत असताना, पाकिस्तानमधील अनारकली बाजाराला भेट दिलेली असताना, तसंच पाकिस्तानमधील सर्वात मोठं हिंदू मंदिर कटास राज मंदिरला भेट दिलेल्याचे व्हिडिओ सुद्धा शेअर केलेले आहेत. पाकिस्तानमध्ये प्रवास करत असतानाचे व्हिडिओ सुद्धा ज्योतीच्या सोशल मीडिया अकाउंटवरती पाहायला मिळतात. हे करत असताना तिने पाकिस्तान आणि भारतामधील संस्कृतीची, जेवणांची तुलना सुद्धा आपल्या व्हिडिओजच्या माध्यमातून केली होती. बरं, इतकंच नाही तर याच ज्योतीने काही महिन्यांपूर्वी काश्मीरला सुद्धा भेट दिली होती.
दल तलावामध्ये शिकाराचा आनंद घेत असताना, काश्मीरमधील ट्रेन प्रवास करत असताना तिने सुद्धा आपले व्हिडिओ शेअर केले होते. अगदी काहीच दिवसांपूर्वी पहलगाम हल्ल्यानंतर सुद्धा काश्मीरमधील व्हिडिओ शेअर करत ज्योती मल्होत्राने आपलं पहलगाम हल्ल्याबाबतचं मत सुद्धा सोशल मीडियावर व्यक्त केलं होतं. इतकंच नाही तर जम्मू काश्मीरला जाणं आता सुरक्षित आहे का यावर सुद्धा ज्योतीने भाष्य केलं होतं. हे सगळं घडत असताना ज्योतीची पहलगाममधील भूमिका पाहून, ज्योतीचा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी असाही आता प्रश्न उपस्थित केलाय की याच ज्योतीने पहलगाम हल्ल्यासाठी पहलगाममध्ये जाऊन रेकी केली होती का? या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की ज्योती ही जर पाकिस्तानी गुप्तचर विभागांच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात असेल तर त्याचं नेमकं निमित्त काय आणि नेमक्या कुठल्या माध्यमातून ज्योती त्यांना माहिती पुरवत होती? तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे पाकिस्तानमध्ये भेट दिली असता jyoti malhotra ही पाकिस्तानी गुप्तचर विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आली असावी असा अंदाज आहे. स्नॅपचॅट, इंस्टाग्राम, यूट्यूब तसंच व्हॉट्सअप अशा विविध माध्यमांमधून ज्योती ही या सगळ्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती असंही आता तपासामध्ये समोर आलेलं आहे. याच माध्यमातून ती भारतातील संवेदनशील माहिती या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवत होती असा तपासकर्त्यांचा अंदाज आहे. आणि हा अंदाज व्यक्त करण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या ज्योती मल्होत्राच्या फोनमध्ये पाकिस्तानी गुप्तचर विभागातील अधिकारी शाकीर आणि राणा शहबाज यांचे नंबर सुद्धा सेव्ह केलेले दिसून आले. बरं, हे नंबर्स कुणाच्याही लक्षात येऊ नयेत, कुणाला संशय येऊ नये म्हणून ज्योतीने या नंबर्सना जट रंधावा असं सुद्धा नाव दिलं होतं. पाकिस्तानी गुप्तचर विभागांच्या अधिकाऱ्यांना ज्योती भारतामधील संवेदनशील माहिती आपल्या व्हिडिओजच्या माध्यमातून पुरवत होती असा सुद्धा नेटकऱ्यांचा अंदाज आहे. हाच युक्तिवाद करत असताना काही उदाहरणं सुद्धा नेटकऱ्यांनी शेअर केली आहेत, तीही आपण पाहूया. मगाशीच नमूद केल्याप्रमाणे ज्योतीचे पहलगाममधील फोटो व्हिडिओ शेअर करत नेटकरी असा प्रश्न उपस्थित करतायत की पहलगाम हल्ल्याची रेकी सुद्धा ज्योतीच्याच माध्यमातून झाली होती का, याचा सुद्धा तपास व्हायला हवा. याचाच एक भाग म्हणून नेटकऱ्यांनी गुजरातमधील एका माणसाचं उदाहरण दिलंय, ज्याने जम्मू काश्मीरमध्ये जाऊन आपण PMOचे अधिकारी आहेत असं भासवून कमांडो लेवलची लष्करी सुरक्षा प्राप्त केली होती आणि भारत भ्रमंती केली होती. अशा प्रकारच्या इन्फ्लुएन्सर्सच्या किंवा लोकांच्या माध्यमातून विविध प्रकारचे संवेदनशील व्हिडिओ हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती शेअर होत असतात आणि याचाच फायदा इतर देशातील गुप्तचर विभागांना होऊ शकतो असा सुद्धा अंदाज नेटकऱ्यांनी व्यक्त केलाय. हे इन्फ्लुएन्सर्स लष्करी तळ, सीमा भाग इतकंच नाही तर अगदी रेल्वे स्थानक, बस स्थानक यांचे सुद्धा व्हिडिओ जेव्हा शेअर करतात तेव्हा त्या ठिकाणांची माहिती, त्या ठिकाणांची रेकी करण्यास अन्य देशातील दहशतवादी विभागांना, दहशतवादी गटांना मदत होऊ शकते असा सुद्धा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. याचं एक उदाहरण म्हणजे jyoti malhotra हिने आपल्या यूट्यूब चॅनलवरती वंदे भारत रेल्वेच्या उद्घाटनाचा एक व्हिडिओ शेअर केला होता. यामध्ये वंदे भारत ट्रेन विषयी, तिथल्या रेल्वे स्थानकाविषयी सगळी माहिती तिने सांगितली होती.
याचा वापर हा दहशतवादी गटांकडून सुद्धा केला जाऊ शकतो असा आरोप आता ज्योतीवरती लगावण्यात येतोय. मात्र हे सगळे आरोप म्हटलं तसं नेटकऱ्यांकडून लगावण्यात येतात. पोलीस यंत्रणांनी, तपासकर्त्यांनी आतापर्यंत जी स्पष्ट माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार jyoti malhotra ही हेरगिरी करणाऱ्या गटाचा भाग होती असं स्पष्ट झालेलं आहे आणि यामुळेच तिच्यावरती संवेदनशील माहिती प्रसारित करणे तसंच पाकिस्तानी हँडलर्सना आर्थिक आणि लॉजिस्टिक सहाय्य पुरवणे असे आरोप लगावण्यात आले. jyoti malhotra हिच्याबरोबर अन्य 6 जणांवर सुद्धा हे आरोप लगावण्यात आलेले आहेत आणि यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग आहे याचा तपास सध्या सुरू आहे. पोलिसांच्या या तपासात नेमकं काय साध्य होतंय हे आपण येत्या काळात पाहणारच आहोत. हे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.